आता मी आईकडे आले आणि आईकडे जेवणाचा मस्त बेत आहे. तर तिने मला कालच सांगितलेलं होतं की असं असं जेवण बनवायचं आहे, तू थोडंसं लवकर ये. तर मी मगाशीच आले आणि आता तिने तिचं जेवण तयार आहे. जेवण म्हणजे भात आता कुकरला लावलेला आहे आणि बाकीचं मटण, रस्सा सर्व सर्व तयार आहे. फक्त आता भाकऱ्या राहिले. तर तिला म्हणलं भाकरी चपातीऐवजी आपण भाकऱ्याच करूया, कारण मला सुद्धा पर्सनली भाकरी ही पचनाला हलकी असते, त्याच्यामुळे मला सुद्धा भाकरी आवडते आणि सगळ्यांनाच आवडते. आणि चपातीपेक्षा भाकऱ्या करायला सुद्धा सोप्या वाटतात, म्हणजे मला तरी खूप सोप्या वाटतात, खूप फास्टमध्ये हो होतात. तर तिला म्हणलं मी पटकन भाकऱ्या करून घेते, कारण आता बऱ्याच भाकऱ्या बनवायच्या आहेत. तर आता जवळपास दहा ते बारा भाकऱ्या तर बनवाव्याच लागणार आहेत. तर आता गरमी खूप आहे, त्याच्यामुळे असं किचनमध्ये जास्त वेळ राहणं नको नको वाटतंय, पण पर्याय नाहीये, कारण आता उशीर पण खूप झालाय. तर आता पटापट भाकऱ्या बनवून घेते, म्हणजे जेवण तयार. जेव्हा कधी असं मटणाचा बेत असतो, मटणच नाही पण असं कधी जेवणाचा बेत असतो, तर तेव्हा आई नेहमी मला लवकरच बोलवते, कारण मदतीसाठी, कारण तिला एवढ्या जणांचा स्वयंपाक सगळ्या गोष्टी होत नाहीत आणि बराच वेळ जातो त्या गोष्टीमध्ये. तर तिला एकटीला तो एकटी म्हणजे एकटीला त्या गोष्टी उरकत नाहीत पटपट, तर त्याच्यामुळे उशीर होतो. तर त्यासाठी मी सुद्धा थोडे लवकर येते. आणि जेव्हा कधी असं बेत असतो तेव्हा माझं ठरलेलं काम असतं भाकऱ्या करणे. <laughs> भाकऱ्या किंवा चपात्या जे काही असेल, पण त्या दोन गोष्टी करणं हे माझं नेहमीचंच काम आहे. तर आता माझ्या ऑलमोस्ट किती पाच भाकऱ्या करून झालेल्या आहेत, अजून मला पाच ते सात भाकऱ्या तरी कराव्या लागणार आहेत.
आपण फुटबॉल खेळ.
आली वाटतं आई. आई शर्विल आला का?
हा, आता आला तर तो दूध भरलंय सगळा घाण वरती. आणि मग तूप काढ. धर. ते पण येतंय सगळं तूप म्हणायला.
<laughs> तिला भयंकर त्रास देत असतो दिवसभर. म्हणजे आता जर मी थांबले जास्त वेळ तर दिवस तिचा असं त्याच्या मागेच जाणार पळण्यात. पण आम्ही काही फारसा वेळ थांबणारच नाहीये, जेवून खाऊन थोड्या वेळाने मागे पण जाऊ.
आता इथे शर्विल बाहेर गेला. मी आता तुम्हाला दाखवते शर्विलने कशी लाईन लावले. नेहमी नेहमीच आहे त्याच्या त्याचं. हे बघा, हे शर्विलची लाईन. आता हे ना त्याने असे हे असं हे नेहमी चालू असतं. अशा ट्रॉली खोलायच्या आणि असे डबे असतात त्यांची अशी लाईन लावायची. तर हे सतत करत असतो. तर आत्ता त्याने हे <laughs> ट्रॉलीमधून सगळे काढले डबे आणि त्याची लाईन लावून बसलाय आणि गेला बाहेर आता, कारण आता आई त्याला भरवते. म्हणजे एकदा त्याने एकाचं पोट भरलं, तो जरा शांत झाला की तो शांतपणे खेळेल आणि मग बाकीच्यांना सुद्धा जेवून देईल.
अहो, ते सगळं उचलून आणतात. तो तू खा. ते पोरगा तो तू खाऊन बाबा. हम्म, बाहेर काढून ठेवलं.
सगळं बाहेर काढलंय. असंच असतं. नशीब माझ्याकडे ट्रॉल्या नाहीत. तरी मी ना जेव्हा तो असा मोठा झाला ना, काढायला लागला, कांदे बटाटे लसूण सगळ्याच्या जागा बदलल्या.
होय.
हो, कारण ते प्लास्टिकचं होतं ना असं एकावर एक असे तीन कप्प्यांचं, तर ते सगळे खोलून ठेवायचे.
हा हा.
प्लास्टिक आणि हलकं फुलकं होतं ना, त्याला काढता येत होतं.
हम्म.
आज लवकर आला. या ज्या आत्ता होत्या त्या ताई आहेत, त्या आईकडे फरशी पुसण्यासाठी येतात.
जाऊ दे.
फक्त फरशी पुसतात आणि जातात.
भात काल घालू का?
पण बोलायला वगैरे खूप चांगलं आहे.
अश्विनी, प्रेमा, बघ कसं पोरग आता लाईन लावली तर गेलं वर.
आ हो बघ की, आता ते उचलले पाहिजे डब्बे, त्याच्याशिवाय. माझा भाऊ इथे नाहीये, पण जेव्हा कधी माझा भाऊ असतो इकडे तर तो खूप छान कोशिंबीर बनवतो. म्हणजे फक्त कोशिंबीर नाही, तो अतिशय छान पुलाव, बिर्याणी, म्हणजे chicken mutton biryani, veg biryani, म्हणजे बिर्याणीचे जेवढे प्रकार असतात, पुलावचे प्रकार, मसाल्याचा भात, अशा बऱ्याच गोष्टी तो बनवत असतो. आणि भाज्यांमधले इतर सुद्धा व्हेज भाज्या असतात त्या सुद्धा बनवतो आणि त्या अगदी इतक्या छान लागतात, खूप चविष्ट लागतात. तर तो तर तो जेव्हा कधी असतो इकडे त्यावेळेला छान अशी कोशिंबीर किंवा असं काहीतरी वेगवेगळ्या गोष्टी खायला भेटत असतात मला.
दुपारी आईकडून जेवून आले आणि त्यानंतर मग खूप छान असा आराम केला आणि झोप झाली. आणि आता सहा वाजून गेलेत आणि म्हटलं आता चला थोडंसं चालून येऊया. तर ही जी तुम्ही जागा बघताय इथे बरेच जण नेहमी चालायला येत असतात आणि मीही येते आणि मला अतिशय छान वाटतं. तर शर्विल बघा पुढे पळत निघालाय, त्याला पकडण्यासाठी मला आता जावं लागणार आहे. सूर्यसुद्धा मावळला आहे बघा, सूर्यास्त एवढा छान दिसतोय. आणि इकडे शर्विलची मस्ती नेहमीप्रमाणे. आज अशी पहिल्यांदाच मी संध्याकाळी आले, नाही तर सकाळी जेव्हा येते तेव्हा खूप वेगवेगळ्या पक्ष्यांचा <coughs> किलबिलाट ऐकायला येतो. मध्ये एक मी बुलबुल पक्षाचे साऊंड कसा असतो ते सुद्धा शॉर्ट शेअर केलेली होती. त्याप्रमाणे इतरही बरेच पक्षी असतात आणि त्यांची नावंसुद्धा अगदी माहीतच नाही आहेत, असे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. चला, तो पळाला, तो काही शांत बसत नाहीये. मी आधी तुम्हाला एका ब्लॉगमध्ये सांगितलेलं होतं की वाळू असेल तर शर्विल तिथे येत जातो आणि बसतोच बसतो. तर इकडे बघा, इथे आता त्याला कुठे गेला, इथे दिसते वाळू, वाळूचा ढिगारा. आणि जरा वाळूचा ढिगारा दिसला की आता इथे खेळत बसला. खूप जास्त खेळतो पण त्याच्यामुळे आता माझं चालणं पूर्णपणे थांबलंय, मला चालता येत नाहीये. थोड्या अंतरावरती मी चालवू शकते किंवा जॉगिंग करू शकते, पण हा पुन्हा पळणार इकडे तिकडे, त्याच्यामुळे जास्त जास्त लांबपर्यंत चालू नाही शकत आहे. इथे खूप सुंदर अशा फुलांची सुद्धा झाडं आहेत. तर हा पांढरा चाफा, इकडे सुद्धा पांढऱ्या चाफ्याची, ही सुद्धा पांढऱ्या चाफ्याची फुलं आहेत झाडं. आणि हे सुद्धा इथे पांढरा चाफा आहे, फुलं आलेली आहे त्याला. अरे रे, तसं नाही करायचं शर्विल, अंगावर नाही उडवायचं. <laughs> ए माझ्या, असं नाही करायचं, लहान आहे ना, डोळ्यात उडणार नाही. ए तसं नाही, डोळ्यात नाही उडवायचं, हळू खेळायचं. दोघांनी या इकडे, खाली या, इकडे ये, इकडे ये बघ.
इकडे स्वप्नील सुद्धा आलेत एक्सरसाइज करायला. तिकडे नाही जायचं. अशा बरेच बघा खूप सारे पक्षी आता उडतात. त्या साईडला पण बरेच पक्षी उडतात.